मराठी व्याकरण शब्दांच्या ज्या आठ जाती दाखवलेल्या आहेत, वर्णन केलेले आहेत, त्यातील चौथा प्रकार म्हणजे क्रियापद. आणि आज आपण क्रियापदाविषयी पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. तुम्ही पाहत आहात चला शिकूया हे माझे चॅनल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतरांना शेअर पण करा आणि अजून सबस्क्राईब जर अजून सबस्क्राईब जर केलेले नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर आपण विषयाला सुरुवात करूया. क्रियापद. क्रियापदाचे दोन प्रकार आहेत, सकर्मक आणि अकर्मक. क्रियापद म्हणजे नेमकं काय, त्याची व्याख्या केली पहा. वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद. इथे तीन उदाहरणं दिली आहेत पहा. गाय दूध देते, बाबा गावाला जातो, मुलांनी खरे बोलावे. यामध्ये पिवळ्या कलरमध्ये जे आहेत दाखवलेले, देते, जातो, बोलावे ही क्रियापदे आहेत. हा हे क्रियावाचक शब्द आहेत. आता पहा, गाय दूध एवढंच जर वाक्य घेतलं अर्थपूर्ण होत नाही, त्याला काही अर्थ राहत नाही. परंतु गाय दूध या वाक्यामध्ये जेव्हा देते हा शब्द येतो तेव्हा या वाक्याला अर्थ येतो, म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण होतो आणि म्हणून देते हे क्रियापद आहे. तसेच बाबा गावाला, बाबा गावाला एवढंच जर वाक्य घेतलं तर त्याला काहीच अर्थ राहत नाही आणि त्याला अर्थ लावण्याचं काम कोण करतं तर पुढील जातो हा शब्द करतो. मुलांनी खरे बोलावे, यातील मुलांनी खरे एवढाच जर वाक्य घेतलं तर काहीच अर्थबोध होत नाही याच्यातून. पहा, बोलावे असा शब्द जेव्हा पुढे लावला जातो तेव्हा त्या वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. म्हणजेच जी व्याख्या केली, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद, म्हणून ही क्रियापदे आहेत. मग ह्या क्रियापदांचे कार्य काय आहे? क्रियापदाचं पहिलं कार्य काय आहे तर क्रिया दर्शविणे. आणि नुसतंच क्रिया दर्शविणे हे काम नाही, तर त्यापेक्षा सुद्धा क्रियापदाचे अनेक गुणधर्म आहेत. इथे पहा, रमेश अभ्यास करतो. हा रमेश अभ्यास करतो यामध्ये रमेश अभ्यास हे वाक्य अर्धवट वाटेल. म्हणजे हे पहिले दोन शब्द करून घेऊन जर वाक्य बनवलं, रमेश अभ्यास असं बनवलं तर ते वाक्य अर्धवट वाटेल. वाक्याचा अर्थ पूर्ण करणे हे क्रियापदाचे दुसरे कार्य आहे. म्हणजे क्रिया दर्शविणे हे पहिले काम झालं आणि वाक्याला अर्थ देणे, अर्थ पूर्ण करणे म्हणजे हे क्रियापदाचं दुसरं काम झालं. काळ दर्शविणे, रमेश अभ्यास करतो. रमेश अभ्यास करतो हा वर्तमान काळ झाला. जर रमेशने अभ्यास केला म्हणजेच करतो ऐवजी केला हा शब्द वापरला तर तो भूतकाळ होतो. आणि हे कशामुळे होतं तर करतो, केला म्हणजेच क्रियापदामुळे होतो. म्हणून क्रियापद हे काळ दर्शविते. मुख्य पद संजय अभ्यास करतो. इथे पहा, इथे करतो हा शब्द वाक्यात नसेल तर वाक्य पूर्ण होत नाही. संजयने कोणती क्रिया केली आहे हे क्रियापदावरून कळते, म्हणून ह्या क्रियापदाला मुख्य पद असं म्हटलं जातं. संजय आणि अभ्यास ही उपपदे आहेत, पण संजय अभ्यास करतो त्यातील करतो हा मुख्य पद आहे. क्रियापदाचे प्रकार सुरुवातीलाच पाहिले आपण, सकर्मक क्रियापद आणि अकर्मक क्रियापद. त्याच्या व्याख्या केलेल्या आहेत पहा. सकर्मक क्रियापद, ज्या वाक्यात कर्म असते ते सकर्मक क्रियापद. एकदम सोपी व्याख्या केली पहा. कर्म असते ना ज्या वाक्यात ते सकर्मक क्रियापद. आता अकर्मक क्रियापद पाहूया. कर्त्याची क्रिया ही कर्त्यापर्यंतच थांबत असेल तर त्याला अकर्मक क्रियापद म्हणतात. आता इथे जे वाक्य, इथे जी व्याख्या आलेली आहे, कर्त्याची क्रिया ही कर्त्यापर्यंतच थांबत असेल तर त्याला अकर्मक क्रियापद म्हणतात. पुस्तकातली व्याख्या घेतलेली, पण खाली पाहता अकर्मक क्रियापद त्याची व्याख्या केली. वाक्यात कर्म नसते त्याला अकर्मक क्रियापद म्हणतात. म्हणजे लक्षात ठेवण्याजोगी व्याख्या आहे आणि आपल्याला कळेल पण. वाक्यात कर्म नसते त्याला अकर्मक क्रियापद म्हणतात. क्रियापदाचा शोध, क्रियापद शोधा म्हणजे ही वाक्य दिले त्याच्यातून क्रियापद शोधायचे आणि ते वाक्य सकर्मक आहे की अकर्मक आहे हे ओळखायचे. ताई भाजी आणते. क्रियापद शोधा त्याच्यासाठी नारा, नारी, नारे असे प्रत्यय लावून प्रश्न विचारा. कोण आणते? ताई आणते. म्हणजेच आणणारी कोण आहे? तर आणणारी ताई आहे असेच उत्तर मिळेल. म्हणजेच या वाक्यामध्ये ताई हा कर्ता आहे. मग इथे जर आपल्याला कर्म शोधायचं असेल तर कर्म शोधण्यासाठी कर्त्यालाच प्रश्न विचारा. काय, कोण, कोणाचं असे प्रश्न विचारायचे कर्म शोधण्यासाठी. तर काय आणते, काय आणते तर भाजी आणते असं उत्तर मिळेल. पुढचं वाक्य आहे पहा, संजय छान लिहितो. इथे लिहिणारा कोण आहे? लिहिणारा कोण आहे तर लिहिणारा संजय, म्हणजे संजय हा कर्ता आहे. आता हा ह्या कर्त्याला म्हणजे संजयला जर प्रश्न विचारला कशासाठी तर कर्म शोधण्यासाठी. इथे छानसाठी काय, कोणाला, कोणास असे प्रश्न विचारून उत्तर मिळत नाही. काय, कोणाला, कोणास असे जर प्रश्न विचारले तरी ह्या याच्याबद्दल उत्तर मिळत नाही. म्हणजे काय, तर या वाक्यामध्ये कर्मच नाही आणि म्हणूनच हे अकर्मक क्रियापदाचं उदाहरण आहे. आता इथे आपण अजून वेगळं समजा केलं, ह्या संजय छान लिहितो याच्याऐवजी संजय निबंध लिहितो, इथे छान ऐवजी निबंध असा शब्द टाकला तर आपल्याला इथे उत्तर मिळेल की निबंध हे कर्म आहे म्हणून, म्हणजेच हे वाक्य सकर्मक होईल. पुढे अजून काही उदाहरणं पाहूया आपण. क्रियापद शोधा. मला दूध आवडते. आता ह्या मला दूध आवडते इथे जरी कोणाला हा जरी इथे कोणाला हा प्रश्न लागू पडत असेल तरी मला हे कर्म नाही. इथे तीन शब्द आहेत पहा, मला दूध आवडते आणि कोणाला असा प्रश्न विचारला तर मला हे उत्तर मिळेल, पण तरीही मला हे कर्म नाही. म्हणून आवडते, आवडतो अशी क्रियापदे असतील तर ते वाक्य अकर्मक समजायचं. अकर्मक क्रियापदाचं वाक्य आहे असं समजायचं. आहे, असतो, पाहिजे, वाटते असे शब्द वाक्यात मुख्य क्रियापदासारखे कार्य करत असतील तर असे वाक्य अकर्मक क्रियापदाचे असते. आता पुढे पुढचं उदाहरण पाहूया आपण. झाड उंच आहे. इथे कोणाला, काय, कोणास असे प्रश्न कर्त्याला विचारा. आता इथे कर्ता कोण आहे? झाड. या वाक्याच्या शेवटी हा शब्द आहे. कोणता आहे? आहे हा शब्द आहे. इथे आपण असणारे कोण असा प्रश्न विचारला तर उत्तर मिळते झाड. म्हणजे झाड हा शब्द कर्ता आहे. कोणाला, काय, कोणास असे प्रश्न कर्त्याला विचारले तर उंच हा शब्द वाक्यात आहे, पण कोणाला, काय, कोणास असे प्रश्न कर्त्याला विचारले तर उंच असे उत्तर मिळणार नाही. म्हणून उंच हा शब्द वाक्यात आहे पण तो कर्म नाही, म्हणून वाक्य अकर्मक क्रियापदाचं आहे. आता क्रियापदाचे अजून काही प्रकार पाहू आपण. द्विकर्मक क्रियापद. ज्या वाक्यात दोन कर्म असतात त्याला द्विकर्मक क्रियापद म्हणतात. उदाहरणच द्यायचं झालं तर राजाने राणीला हार भेट दिला. नारा नारी प्रत्यय लावून पहा. देणारा कोण आहे? राजा. हा कर्त्याला प्रश्न, राजाने राणीला हार भेट दिला, देणारा कोण आहे? तर राजा आहे आणि म्हणून राजा हा कर्ता आहे. मग कर्त्याला प्रश्न विचारला, काय दिला? तर उत्तर मिळेल हार दिला. म्हणजेच हार हे प्रत्यक्ष कर्म आहे, हार हे कर्म आहे.
प्रत्यक्ष कर्म आहे आणि वास्तववाचक आहे आणि आवश्यक पण आहे ते हे कर्म. म्हणजे हार हे प्रत्यक्ष कर्म आहे, वास्तववाचक आहे आणि आवश्यक कर्म आहे. कर्त्याला दुसरा प्रश्न विचारला, कोणास? तर उत्तर मिळेल राणीला. इथे राणी हे अप्रत्यक्ष कर्म आहे आणि व्यक्तिवाचक आहे आणि अनावश्यकही वाटतं इथे वाक्यात. राजाने राणीला हार भेट दिला. पुढे जाऊया. संयुक्त क्रियापद. दोन क्रियावाचक शब्द शेजारी शेजारी येऊन त्यांच्यातून जर एकच क्रिया दर्शवली तर त्याला संयुक्त क्रियापद म्हणतात. आता इथे उदाहरण घेतले, बाबा जेवत आहेत. यामध्ये जेवत आहेत हे दोन क्रियावाचक शब्द आहेत. जेवत आणि आहेत हे दोन क्रियावाचक शब्द आहेत. ते शेजारी शेजारी पण आलेले आहेत, जसं व्याख्येत म्हटलेले त्याप्रमाणे. इथे बाबा जेवत, बाबा जेवत एवढंच जर वाक्य घेतलं तर वाक्य पूर्ण होत नाही. म्हणून याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी सहाय्यक कार्य करणारा शब्द आहे आहेत. बाबा जेवत एवढंच वाक्य घेतलं तर तो वाक्याला अर्थ पूर्ण होत नाही. म्हणून जो दुसरा शब्द आहे तो शब्द याचा अर्थ पूर्ण करतो. म्हणून दोन शब्दातून एकच क्रिया दर्शवली आहे, ती म्हणजे जेवत हा धातू साधित आहे. जेवत हा धातू साधित आहे आणि आहेत हा सहाय्यक क्रियापद आहे. पुढचा प्रकार क्रियापदाचा स्थिती किंवा स्थित्यंतर दर्शक क्रियापद. स्थितीला काय म्हटलेले पहा, जे आहेत ते दर्शविणे. आणि स्थित्यंतरासाठी काय म्हटलेले पहा, आहे त्यात बदल दर्शविणे. आता इथे घेतलेल्या उदाहरणावरून तुमच्या लगेच लक्षात येईल. मी लेखक आहे ही स्थिती आहे, पण दुसरं वाक्य काय म्हणतंय, मी लेखक होणार. म्हणजे आत्ता काय आहे ते माहीत नाहीये किंवा सांगत नाहीये, पण मी लेखक होणार हे मात्र सांगतोय. म्हणजे आत्ता जी स्थिती आहे ना त्यात बदल होणार आहे असं सांगली सांगितलं जातं ह्या. चौथा प्रकार पहा, प्रयोजक क्रियापद. एखाद्या घटकाला क्रिया करण्यासाठी बाह्य घटक प्रेरित करतो. पहा, एखाद्या घटकाला क्रिया करण्यासाठी बाह्य घटक प्रेरित करतो त्याला प्रयोजक क्रियापद असे म्हटले जातं. प्रयोजक क्रियापद किंवा शॉर्टमध्ये जे व्याख्या सांगितली, कर्ता एखादी क्रिया दुसऱ्याकडून करून घेतो त्याला प्रयोजक क्रियापद म्हटले जाते. इथे उदाहरण दिले पहा, आई बाळाला हसवते. आई बाळाला हसण्यास भाग पाडते.
म्हणून प्रायोजक आई आहे. म्हणजे या उदाहरणामध्ये आई बाळाला हसवते किंवा हसण्यास भाग पाडते, म्हणून आई ही प्रायोजक आहे. आणि कोणाला हसवते असं जर म्हटलं तर बाळाला. इथे बाळ हा कर्ता नसून आई हा कर्ता आहे, कारण हसण्याची क्रिया जरी बाळ करत असले तरी आई ही क्रिया करायला भाग पाडते, म्हणून आई हा कर्ता. तर अशा प्रकारे आपण क्रियापद त्याचे प्रकार पाहून झालेले आहे. आजचा अध्याय इथेच संपत आहे. भेटूया पुढील अध्यायात. धन्यवाद.